सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरहून शिरोलीकडे येणाऱ्या पंचगंगा नदी पुलावर रस्त्याची दुरावस्था, रस्ते महामंडळाचे अक्षम्य दुर्लक्ष. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथे पंचगंगा नदीच्या पुलावर शिरोलीकडे येणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. हा रस्ता जुना असून त्यावर महामार्गाचे चार पदरीकरण करतेवेळी डांबरीकरण केलं होतं. या पुलावर तीन ते चार ठिकाणी कॉलम उभे असलेल्या जागेच्या वरती जॉईंट आहेत. या जॉईंटला पॅचवर्क केला आहे. या पुलावरून रोज हजारो वाहनांची रात्रंदिवस वाहतूक सुरू आहे.
या पुलावरील रस्ता गेल्या काही महिन्यापासून खराब झाला आहे. रस्ता जॉईंट असलेल्या ठिकाणी पॅचवर्क उखडलं असून मोठी चर पडत आहे. ही चर दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच खड्डेही पडले आहेत. या पुलावरून अवजड वाहने जाताना हादरे बसत आहेत. तसेच या पुलावरील खड्ड्यांमुळे व चरीमुळे वाहने सावकाश जात असल्याने वाहतुकीचा वेग मंदावला असून वाहतूक कोंडी होत आहे. या चरीमधील पत्रा उखडला असून दुचाकी चालकांना लागून इजा होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे एखादा अपघात किंवा दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय रस्ते महामार्ग प्राधिकरणने या रस्त्याची तात्काळ डागडुजी करण्याची मागणी वाहनधारकातून होत आहे. तसेच या रस्त्याचे स्ट्रक्चर ऑडिट करणं गरजेचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.